रोज सकाळी अंघोळ करताना हा मंत्र नक्की बोला. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही पवित्रतेने व्हावी यासाठी आपले पूर्वज आणि ऋषीमुनींनी एक अत्यंत प्रभावी आणि पावन मंत्र दिला आहे. हा मंत्राचा जप तुम्हाला सकाळी अंघोळ करण्याआधी बोलायचा आहे. हा मंत्र जप आपण जर बोलायला सुरुवात केली तर आपण ज्या पाण्याने अंघोळ करतो ते पाणी पवित्र होते. हे पाणी गंगा, यमुनी, गोदावरी, सरस्वती यासारखे होते आणि आपण जेव्हा त्या पाण्याने अंघोळ करतो तेव्हा आपलं शरीरच नाही तर मन, आत्मा आणि विचारांची शुद्धताही आवश्यक असते. म्हणून अंघोळ करताना या मंत्राचा उच्चार केल्याने आपले जल पवित्र होते आणि तो फक्त शरीर शुद्ध करत नाही तर आपलं चित्तसुद्धा निर्मळ करतं. हा मंत्र जणू दिवसभरासाठी आंतरिक शांतता आणि पवित्रेची सुरुवात ठरतो. तर आजपासूनच प्रत्येक अंघोळीला फक्त पाणी म्हणून पाहू नका, त्यात या सप्तनदींचे दिव्य तेज अनुभवण्याचा प्रयत्न करा, कारण पाणी हे केवळ द्रव नाही, हे ईश्वरी कृपेचे एक माध्यम आहे. हा मंत्र आहे गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु. मित्रांनो, या मंत्राचा जप तुम्ही एक वेळेस करा, तीन वेळेस करा, कमीत कमी तीन वेळेस करा. या मंत्राचा अर्थ काही असा होतो, गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या सात पवित्र नद्यांनो, या पाण्यात तुमचे सानिध्य हो, कारण केवळ शरीराचीच नाही तर मन, आत्मा आणि विचारांची शुद्धता आवश्यक असते. तर नक्की मित्रांनो, अंघोळ करताना या मंत्राचा जप एक वेळेस तरी तुम्ही नक्की बोला आणि मग तुमची अंघोळ सुरू करा. दिवस अगदी चांगला जाईल, सुरक्षित जाईल आणि मनाची आणि शरीराची शुद्धता नक्की होईल. धन्यवाद.